छत्रपती संभाजी महाराजांचे काय घडले मृत्यूनंतर? हिंमत असेल तरच बघा. संभाजी महाराजांचे तुकडे कोणी शिवले? अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वदचा तो काळा दिवस. त्या औरंग्यानं वळवूद तुळापूर येथे संभाजी राजांना हालहाल करून मारले. आधी त्या औरंग्यानं संभाजी राजांचे डोळे काढले, जीभ छाटली, संपूर्ण शरीराची कातडी काढून घेतली, त्यावर मिठाचा वर्षाव करीत राहिला. त्यानंतर त्यानं राजाचा एक एक अवयव वेगळा करून औरंग्याच्या आज्ञेवरूनच त्यांचा तो तुकडे तुकडे करून देह इंद्रायणी भीमेच्या काठी टाकून देण्यात आला. आतापर्यंत राजाचं शौर्य आणि धैर्य पाहणारी ती इंद्रायणी भीमा देखील आज राजाचे तुकडे पाहून, देह आपल्या सामोलेला पाहून जणू काही रडत रडत होती. ते विखुरलेले तुकडे पाहून तिचंही हृदय जणू तुटलं तुटलं होतं. राजाचं ते शौर्यानं भरलेलं रक्त आज तिच्या पाण्यात मिसळत होतं. त्या रक्ताची अंगार इतकी होती की त्यामुळे त्या भीमा इंद्रायणीचं पाणी देखील थर थर थराथर होतं. आपल्या शंभूराजांचा देह विच्छिन्न अवस्थेतील तुकड्यांमध्ये तिच्या पाण्यांमध्ये पडला होता. इतका शूर राजा पण आज मात्र राजाच्या त्या शरीराच्या तुकड्यांपाशी जाण्याची कुणाचीच हिंमत होत नव्हती. औरंग्यानं तसं आदेशच काढला होता. त्यानं फरमान काढला होता की कोणी जर का शंभूराजांच्या शरीराला हात जरी लावला तरी त्याचे देखील हाल तसेच होईल जे राजाचे झाले आहे. औरंग्यानं देखील धमकीमुळे आजूबाजूच्या गावातील वाडी वस्तीतील लोक देखील त्या इंद्रायणीच्या काठी जायला थरथर कापत होते. रात्रभर ते शरीर तुकडे तुकडे तिथेच पाण्यात पडलेले होते. आपला शूरवीर राजाची अशी अवस्था पाहून जणू सृष्टी देखील रडून पाहत होती. अरे, ज्या राजाने तुमच्यासाठी आपलं जीवन बलिदान केलं, जीवनाचा त्याग केला, त्यासाठी पुढे व्हा असे जणू आव्हानच करत होती. पण लोक मात्र भीतीने आपापल्या घरात लपून बसली होती. पाहता पाहता सकाळ झाली. रात्रीचा तो गुडूप अंधार जाऊन सूर्याची सोनेरी किरणे सर्वत्र पसरू लागली. त्या गावात राहणारी जनाबाई ही परटिनीचं काम करत होती. ती पाटलांच्या घरी कपडे धुवायला काम करत होती. नेहमीप्रमाणे ती त्या दिवशी देखील त्या पाटलिनीच्या घरामध्ये कपडे घेऊन नदी काठी आली. कपडे धुण्यासाठी ती नदीवर आली तेव्हा ती धुणं धुवायला बसली. तेव्हा तिला ती रक्तानं माखलेले तुकडे काठी पडलेले दिसले. तिला प्रथमच कळलंच नाही की ते तुकडे म्हणजे आपल्या शूरवीर राजाचे आहेत. तिला असे वाटले की एका मेंढराचे तुकडे तेथे पडलेले आहेत, कारण तिथे जवळ जाऊन पाहिलं नव्हतंच. कपडे धुत असताना एक आतड तिच्या हाती लागलं. तेव्हा तिनं ओरडून म्हटलं की माणसानं सारी लाज सोडल्या, आता अशी आतडं देखील पाण्यामध्ये सोडायला लागली. तेव्हा तिथे जवळच असलेला मेंढपाळ म्हणाला की हे आतडं आपल्या शिवछत्रपती शिवरायांच्या मुलाचे म्हणजेच संभाजी महाराजांचे राजांचे आहे. काल औरंग्यानं राजांचे तुकडे करून या पाण्यात फेकले. तू तेथे जाऊ नकोस, नाहीतर औरंग्याची लोक येतील आणि तुला पकडून नेतील. त्या औरंग्याच्या भीतीमुळं सारी लोक आज घरात दडून बसल्यात. तू देखील घरून घरात निघून जा आणि आपल्या संभाजी महाराजांच्या शरीराचे तुकडे. हे ऐकल्याबरोबरच तिच्या डोळ्यातून खडाखडा पाणी वाहू लागले. तशीच उठली आणि गावाकडे पळाली. ती दामाजी पाटलांच्या वाड्यात आली. आता सर्वत्र शंभूराजांच्या मृत्यूची बातमी पसरली होती. बघता बघता सर्व गावातील लोक पाटलांच्या वाड्याभोवती जमा झाली. आपल्या राजांची अशी अवस्था पाहून सगळ्यांचे चेहरे उदास झाले. प्रत्येक जण अश्रू गाळत होता. तेव्हा तेथील मंदिरामध्ये गोरखनाथ येऊन राहत होते. ते त्या गर्दीतून पुढे आले आणि म्हणाले की आपल्या शिवाजी महाराजांच्या लेकराचं रक्त हाड मांस आपल्या गावात आलेलं आहे. ते असंच नदीकिनारी बाजूला पडावं आणि आपण मात्र गप्प बसलेलो आहोत. या गोष्टीचं खूप दुःख वाटत आहे. गोरखनाथांचे हे बोलणे ऐकून मंदिराच्या बाहेर बसलेला गोविंद महार लांबूनच बोलला, तुमचं बोलणं खरं आहे. आपल्या शिवाजी राजांनी आपल्यावरती, आपल्या मुलाबाळावरती, आपल्या मुलखाखान्याची मुलका खावरती केलेले उपकार कमी नाहीत. आज त्यांच्या लेकराचं आतडं कोतडी गाव शिवाराच्या बाहेर पडले आणि आपण मात्र मूग गिळून गप बसलोय, हे शुभून दिसत नाही. तेव्हा तिथे बसलेल्या दामाजी पाटील म्हणाले की तुम्ही सर्वजण म्हणताय ते खरं आहे. जितकं तुम्हाला वाईट वाटत आहे त्यापेक्षा जास्त वाईट मला वाटतंय. पण करणार काय? गावच्या सभोवती चार पाच लाख मुघल सैनिकांचा तळ बसलेला आहे. त्या बादशाची ताकद खूप मोठी आहे. शंभूराजांच्या रक्ताच्या मासाला कोणी शिवू नये अशी त्यांचा फरमान काढलेला आहे. तेव्हा एकानं म्हटलं, खरं हाय, कारण पंचक्रोशी त्या साऱ्या गावातील लोक गप्प बसलेले आहेत, तर मग आपणच पुढाकार का घ्यावा? हे सारं ऐकून गावकरी आपापल्या घराकडे परतले. भाकर खाऊन सगळेजण पडले होते. झोप तर तशी कुणालाही येत नव्हती. सगळेजण विचारांच्या गुंत्यामध्ये अडकले होते. पण ती जनाबाई मात्र खूप जिद्दीची बाई होती. आपल्या राजासाठी आपण काहीतरी करावं हे तिच्या मनात पक्क गेलं होतं. ती सरळ पाटलिनीच्या वाड्यावर गेली. तिनं आजूबाजूच्या स्त्रियांना देखील गोळा केलं. शिवाजीराजे आणि संभाजीराजांविषयी गोष्टी काढून ते एकमेकांना प्रोत्साहन देऊ लागल्या. राजांच्या आठवणीने सगळ्यांचेच काळीज हेलावून गेले होते. असे बोलता बोलता रात्र बरीच झाली, पण कुणीही आपापल्या घरी जाण्यास हलत नव्हतं. आपण काहीतरी केलं पाहिजे ही एकच भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली होती. तेव्हा त्या पाटलिनीने मंदिरातील गोरखनाथ बुवांना बोलावून घेतलं. हे सारं पाहत असणारा तो गोविंद पुन्हा तिथे येऊन पोहोचला. आपल्या हातातील काठी खाली ठेवली आणि दूर बसून राहिला. थोड्या वेळाने जनाबाई बोलू लागली की जर आम्ही संभाजी महाराजांचं मांस गोळा करून आणलं आणि त्याला अग्नी दिली तर बादशाह करून करून आम्हाला काय करणार?
गाव जाळेल इतकंच ना. आता तिच्या बोलण्यामुळे प्रत्येकाच्या अंगामध्ये आग संचारली. तेव्हा गोरखनाथ महाराज देखील म्हणाले की आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे जर का आपण आपल्या चावडीत किंवा नदीकिनारी एखादं बेवारस मृत शरीर जरी आढळलं तरी आपण त्याला अग्नी दिला पाहिजे आणि त्याला मुक्ती दिली पाहिजे असं शास्त्राप्रमाणे सांगितलं आहे. तेव्हा लांबूनच त्या गोविंदाने आवाज दिला की आणि सांगितलं की इथे तर आपल्या शिवाजी राजांच्या मुलाचं तुकडं नदी काठी पडलं आहे. आम्ही मात्र सगळे नामर्दासारखं बांगड्या घालून गप्प बस बसलो आहे. ज्या राजानं आपल्या जनतेसाठी आपल्यासाठी जीवाची पर्वा केली नाही तिथं आपण मात्र गप्प बसून आहे. जीवाची पर्वा न करता त्यानं आपल्यासाठी सर्व काही केलं. हे ऐकल्यावर सर्व स्त्रियांच्या अंगामध्ये संचाराला जणू काय माय भवानी सळसळली. चला नदीकाठी आपण राजांचा तुकडा गोळा करून आपल्या राजाला अग्निसंस्कार देऊ. सर्वत्र एकच आवाज उठला. सर्वत्र काळेभोर काळोख होता. पण त्यावेळी त्या सर्व लेकांच्या अंगी मात्र एक नवीन जोश निर्माण झाला होता. साराजनी आपल्या पदराला खोचून नदीकडे निघाल्या. तो होणारा कलका दामाजी पाटलांच्या कानावर देखील गेला. आता मध्येच झोपलेले पाटील गडबडीने बाहेर आले. तो आपल्या पत्नीस म्हणाला, कारभारीणबाई, हे काय चालले आहे? बादशाच्या हे जर कानावर आलं, लक्षात आलं तर काय होईल हे कळलं तर तुम्हाला? तेव्हा पाटलीन म्हणाली, माझ्या शिवाजी राजांच्या लेकराचं मांस घारी घिगडांच्या घिदळांच्या देण्यापरीस ते आपण आणून त्याचं नियोजन केलं तर काय वाईट? असा गाव आणि असं झुलूम हवा कशाला? सांभाळा तुमचं गाव आणि तुमचं घर, निघतो आम्ही. पाटलीन रागानं वाड्यातून बाहेर पडली. तिच्या बरोबर जनाबाई आणि त्या वडू गावातील सर्व स्त्री शक्ती देखील झपाट्याने बाहेर पडली. त्यांनी पावलं नदीच्या दिशेने झप झप पडू लागली. हातात काठी घेऊन गोविंद सगळ्यांच्या पुढे चालत होता. सर्वजण नदीकाठी पोचले.
सर्वत्र अंधार होता. शिवाय गावाभोवती पडलेला बादशाच्या फौजेचा वेढा. फौजेची भीती देखील होतीच. बायांनी पाठीमागं पाहिलं तर गावातील सर्व पुरुष मंडळी देखील त्यांच्या दिशेने येत होती. त्या पुरुष मंडळींमध्ये दामाजी पाटील देखील होते. आता मध्यरात्रीची वेळ असल्यामुळे औरंग्याचे सैनिक गाढ झोपी गेले होते. सर्व गावकरी दप दप दबक्या आवाजात त्या नदीच्या किनारी आले. तेथे त्यांनी कुडाचा चुल्हा पेटवला. मंद प्रकाशात ते नदीकाठी शोधाशोध करू लागले. राजांचे कान, बोटे, हातांचे तुकडे असे एक एक अवयव सापडू लागले. गावकऱ्यांनी आपल्या डोक्याचे पागोटे सोडले आणि त्यामध्ये राजाचे येथील मांसाचे तुकडे, शरीराचे अवयव गोळा केले. त्या अंधारातच ते मांसाचे तुकडे घेऊन गावकरी गावात परतले. काही जणांनी आपापल्या घरामध्ये धाव घेतली आणि कुणी शेणकोट आणलं, कुणी लाकूड पाटा आणला. दहनाची सर्व तयारी झाली. पण तेव्हा मात्र सर्वांना एकच प्रश्न पडला, राजांची चिता रचायची कोणाच्या जागेत? दामाजी पाटील तर आपल्या साऱ्या जमिनीवरती पाणी सोडायला तयार होते, पण त्यांची जमीन ही कोसभर अंतरावरती होती असे म्हणतात. त्या जागेपासून बादशाचा तळ देखील अगदी जवळच होत असे म्हणतात. बाकीच्या जमिनीचे मालक आपापल्या जमिनी देण्यास घाबरत होते. सर्व गाव एकमेकांमध्ये कुजबूज करत होते. कोणच आपल्या जमिनीवरती चिता जाळण्यास तयार नव्हते. होय, आपल्या शंभू महाराजांची चिता जाळण्यास कोणच तयार नव्हते गावामध्ये. पण एक व्यक्ती पुढे आला, तो म्हणजे गोविंद महार. होय, एक व्यक्ती पुढे आला, तो म्हणजे गोविंद महार. आणि तो म्हणाला, गाव शिवाऱ्याजवळच्या आपल्या जमिनीकडं त्यानं बोट केलं आणि म्हणू लागला की ही आम्हा महारांचीच वतनी जमीन राजानं आम्हाला दिलं हाय, आमच्या जमिनीत अग्नी द्या या शंभू राजांना. समजा पुढे जाऊन बादशांच्या लोकांचं संकट आलं तर आम्ही कोठेही निघून जाऊ, काय पण होऊ दे, जीवाची पर्वा होऊन दे, काय पण होऊन दे, त्यास घाबरत नाही. आम्हा गरिबांच्या ताटात भुगऱ्या खाणारा राजा आहे, आमचा शंभू राजा आहे, हे आम्ही विसरू शकत नाही. आमचा राजा हाय म्हणून आम्ही होतं. तिथे त्या गोविंदाच्या जागेमध्ये सरणं रचलं गेलं. बादशाची फौज खबर मिळाली तर गावात येऊ शकते म्हणून दामाजी पाटलांनी गावातील तरण्या ताट्या पोरांना तिथं उभं राहून लक्ष ठेवायला सांगितलं. अचानक वैरी जर आक्रमण करायला आला तर त्यांना वेशीच्या बाहेरच अडवा. गोपनीच्या दगडानं प्राण गेले तरी चालतील, पण अग्निसंस्कारामध्ये अडथळा येता कामा नये असं फरमान दिलं. गोरखनाथ बुवांनी बेलपत्र आणि तुळशीपत्र वाहिले. शंभूराजांच्या चितेला अग्नी दिले गेला. आग आग धडाधडा पेटू लागली. त्या ज्वाला त्या काळ्या कुट्ट आसमानाला भेदू लागल्या. सगळे गावकरी ढसाढसा रडू लागले. स्त्रिया धाय मोकलून रडत होत्या. लोक गुरासारखं हंबरडं फोडत होतं. अरे रायगडाच्या रायेश्वरा, कुठून कुठं आलास रे पाखरा? अरे शंभूराजा, शंभूराजा. सर्वांच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहू लागल्या. तांबडं फुटायच्या आधीच चिता बुजवली होती. शंभूराजांची ती गरम रक्षा घेऊन सर्व गावकरी पुन्हा नदीच्या काठी धावलं. शंभूराची ती रक्षा नदीमध्ये अर्पण केली होती. ते गोविंद महारनेच रायप्पा महार यांचा मावस भाऊ, त्या जनाबाईचे, राधाई पाटलिनीचे, त्या गावातील लोकांचे आणि ते सर्व गोविंद महार यांना संपूर्ण महाराष्ट्र कधीच विसरू शकत नाही. पण यानंतर प्रचंड आणि प्रचंड गदारोळ माजला. यानंतर गोविंद महार त्याच्या कुटुंबाचं काय झालं हे आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहू. जय शंभूराजे, जय शिवराय.